मावा किंवा मिल्क पावडर अजिबात न वापरता एका छोट्याशा ट्रिकनी दाटसर अशी बासुंदी कशी बनवायची याचा आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. इथे मी यासाठी 2 लिटर फुल फॅट क्रीम दूध घेतलेले आहे. आणि हो, ही बासुंदी आपण अर्ध्या तासाच्या आत बनवणार आहोत. यासाठी आपल्याला बासुंदी फास्ट गॅसवर बनवायची आहे. दूध उकळलं की आपण याची साय मोडून घ्यायची आहे आणि बाजूला जमा झालेली सायसुद्धा आपल्याला चमच्याने सतत काढून घ्यायची आहे. ही साय आपण दुधामध्ये मिक्स करत असल्यामुळे दुधाची टेस्ट छान होते. 10 मिनिटांनी 30% दूध आपले आटलेले आहे. आपण हे आता असेच आटवून घेऊया फास्ट गॅसवर सतत ढवळून. आणि तोपर्यंत मी थोडंसं केसर दुधामध्ये भिजत घालते, त्याने आपल्या बासुंदीला सुंदर रंग येईल आणि ज्याने आपली बासुंदी थिक होणार आहे आणि टेस्टही रिच होणार आहे. ती ट्रिक म्हणजे थोडेसे काजू आपण भिजवून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पहा, 25 मिनिटांनी आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये बासुंदी पाहिजे आहे तेवढी ती व्यवस्थित आटलेली आहे. जर तुम्ही दूध जास्त आटवले तर त्याची बासुंदी नाही तर रबडी होईल, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता यामध्ये मी जी आपण काजूची पेस्ट केली आहे ती ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर यामध्ये दुधामध्ये भिजवलेले केसर ॲड करून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. याने बासुंदीला रंग छान येईल. आता यामध्ये मी अर्धा कप साखर ॲड करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. यामध्ये शेवटी 1 चमचा वेलची पावडर आणि तुमच्या आवडीप्रमाणे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स. इथे मी पिस्ता आणि काजू याचा वापर केलेला आहे. यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनटं बासुंदी फक्त हलवून घ्यायची आहे आणि आपली बासुंदी रेडी आहे. मी सांगितलेली ट्रिक वापरून जर तुम्ही यामध्ये काजूची पेस्ट ॲड केली तर ही बासुंदी अतिशय सुंदर बनते. पर्सनली मला ही बासुंदी मातीच्या भांड्यामध्ये काढून फ्रीजमध्ये गार करायला ठेवलेली खूप आवडते. मातीच्या भांड्यामध्ये जर आपण ही बासुंदी काढली तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर अशाच छान छान रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.